नववर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क रायगड अलिबाग विभागामार्फत उपाययोजनांबाबत रायगड जिल्ह्यात एकूण 5 कार्यकारी निरीक्षक पथके आणि 2 भरारी निरीक्षक पथके कार्यरत असून त्यांना रायगड जिल्ह्यातील मद्यविक्री आस्थापनामध्ये परराज्यातील मद्य तसंच बनावट मद्य विक्री होणार नाही याबाबत आता सर्व पथकांना सूचना देण्यात आल्या आहे. त्यांच्याकडून परराज्यातील मद्य विक्री होणार नाही याबाबत योग्य खबरदारी घेतल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक रविकिरण कोले यांनी दिली आहे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क रायगड अलिबाग यांच्या कार्यक्षेत्रातील अधिकारी आणि कर्मचारी यांना अवैध मद्य विक्री व हातभट्टी विक्रीवर कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. तसंच महाराष्ट्र राज्यात परराज्यातून येणाऱ्या मद्यावर कारवाई करण्याकरिता प्रमुख रेल्वे स्थानकांमध्ये रेल्वे विभागाशी समन्वय साधून संशयित आढळून येणाऱ्या व्यक्तीच्या सामानाची तपासणी तसंच रात्रीच्या वेळेस गस्त घालण्यात येऊन परराज्यातून येणाऱ्या संशयित वाहनांची तपासणी करण्याबाबत आवश्यक त्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. नववर्षानिमित्त या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पर्यटकांची संख्या वाढत असल्याने विविध कार्यक्रमाच्या ठिकाणी एक दिवसीय परवाना न घेता विनापरवाना मद्य वितरण होत असल्यास संबंधितांवरती कठोर कारवाई करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहे. तसंच जिल्ह्यातील resort, hotel, cottages, farm house या विभागाची तात्पुरती क्लब अनुज्ञप्ती प्राप्त करूनच कार्यक्रम आयोजित करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. या विभागाची विधिग्राह्य अनुज्ञप्ती धारण न करता अवैधरित्या मद्य विक्री करणाऱ्या हॉटेल व ढाब्यांवर कठोर कारवाई करावी. तसंच अवैध मद्य विक्री करणाऱ्या हॉटेल ढाब्यांचे मालक आणि जागा मालक यांच्यावरती प्रामुख्याने गुन्हा नोंद करण्याबाबत सूचना या विभागातील अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.